विद्यार्थ्यांनो, आपल्याला जीवनात काय करायचे आहे हे निश्चित करा. आपण निवडलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम घ्या आणि आपल्या आई वडिलांसह शिक्षकांची स्वप्ने पूर्ण करा, असे आवाहन कवी प्राध्यापक अनंत राऊत यांनी लोहारा येथील कार्यक्रमात केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त लोहारा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी तारीख सत्तावीस जून रोजी लोहारा तालुक्यातील दहावी, बारावी तसेच नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा लोहारा शहरातील भानुदासराव चव्हाण महाविद्यालयात घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक राऊत बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार हे होते. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, लोहारा तहसीलदार रणजित सिंह कोळेकर, किशोर साठे, नागन्ना वकील, तालुकाध्यक्ष सुनील साळुंके, सूर्यकांत सांडसे, बाबा जाफरी, गोविंदराव साळुंके आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात तालुक्यातील सर्व शाळातील इयत्ता दहावी, बारावी व नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक तालुकाध्यक्ष सुनील साळुंके यांनी केले. तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी असे कार्यक्रम यापुढेही आयोजित करणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. प्राध्यापक राऊत पुढे म्हणाले की, आयुष्यात तुमची स्वप्ने पूर्ण करा, संकटे येतातच, त्यांच्या छाताडावर पाय देऊन मार्गक्रमण करा. आपली कालची परिस्थिती काय होती, आजची परिस्थिती काय आहे आणि मला उद्या काय करायचं आहे, इतका सोपा मार्ग हा आयुष्य जगण्याचा आहे. असे समाधानी आयुष्य तुमच्या वाट्याला यावे. तुमच्या आई वडिलांचे, शिक्षकांचे स्वप्न तुमच्याकडून पूर्ण होण्यासाठी परिश्रम घ्या. या जगात मित्र हे माणसाला वरही नेतात आणि खालीही आणतात, त्यामुळे तुमची संगत फार महत्त्वाची आहे. एखादा माणूस चांगला असला तरी चुकीची संगत त्याचे अधपतन करते, त्यामुळे आपण कुणाच्या सोबत आहोत त्यामुळे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मित्र मैत्रिणी निवडताना विचार करा. मानवता हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे, त्यामुळे कुठल्याही धर्माला विरोध करू नका. सुप्रसिद्ध कवी प्राध्यापक राऊत यांनी यावेळी समाजातील विविध विषयांवर भाष्य करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप करताना सुरेश बिराजदार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जीवनात यशस्वी होण्यासाठी भरपूर अभ्यास करा, परिश्रम घ्या असे आवाहन त्यांनी केले. तहसीलदार रणजित सिंग कोळेकर, त्याचबरोबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कवी अनंत राऊत यांनी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या कवितेचे सादरीकरण केले. या कवितेदरम्यान उपस्थितांनी अंतर्मुख होऊन त्याला दाद दिली. प्रत्येकाच्या आयुष्यात मित्र आवश्यक आहे. मैत्रीत अडचण निर्माण करणारी अनेक संकटे येतात, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्र हा सोबत असणे अत्यंत गरजेचे आहे.
सर्वात वाईट गोष्ट म्हणजे गैरसमज. त्यामुळे प्रत्येकाने झालेले गैरसमज त्या त्यावेळी दूर करावे असे मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले व त्यांनी ही कविता सर्व प्रेक्षकांसाठी, उपस्थितांसाठी, रसिकांसाठी मोठ्या प्रमाणात ताकदीने गायली आणि त्यावेळेस त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील देण्यात आला. ही कविता आपण आपल्या आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या सर्वच प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ एक कोटी व्हिडिओ तयार झाले. पाच हजार गायकांनी हे गाणं, ही कविता माझी गायली. कथेत, कीर्तनात, दशावतारी राम रावणाचं युद्ध चालू असताना कोकणात ते बदल करत नाही स्क्रिप्टमध्ये, त्याच्यात कविता त्यांनी टाकली. आणि मैत्रीसाठी कल्पनेतल्या गोष्टींची गरज नाही दादा. आपण जर कोरोनाचा काळ जरी बघितला तर लक्षात येते ना भाऊ, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्राच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अरे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मनापासून तो आयुष्यभर आपण जपला पाहिजे. असा मला बाळा मेसेज आला, एवढा व्हायरल केला महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, खा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि माझ्या या करिअर मार्गदर्शनाचा सुद्धा शेवट. फक्त जाताना एकच लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे गैरसमज झालेले असतील तर कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका, काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोक होती त्यातला एकही चेहरा जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? मित्राला माफ करा, माफ करा. मित्रांना सांगा तुम्ही चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा. मैत्रीची निर्मळ भावना असली पाहिजे बरं का. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यास. या कवितेला जेवढा तरुणांचा रिस्पॉन्स आहे ना साहेब, त्याच्यापेक्षा जास्त ज्येष्ठ लोकांचा प्रतिसाद माझ्या कवितेला भेटलेला आहे. मला जेवढे कॉल आले असतील आजपर्यंत, सगळ्यात जास्त वृद्ध लोकांचे मला फोन आले. कारण वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं.
च्या पलीकडे आपल्या कवितेचा पुरस्कार नाही. जाळताना मला शेवट देह ठेवा असा. ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा? मैत्रीमध्ये मित्रांमध्ये राहणारा माणूस आहे बरं मी.
द्या आता. ते नगर विकास विभागाला ठेंगवे सर आले नाहीत का ठेंगवा कर्मचारी मराठा सेवा संघाचे?
जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला
जरा त्यांची भेट घ्या, बोला वगैरे. जे काय नगरपालिकेचे कामं असतील नगर परिषदचे तर ते आपल्याला मिळतील आणि तुम्हाला सगळीच सहकार्य करतो असं त्यांची भूमिका होती.
देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा.
मग त्यांची भेट घ्या असं मला म्हणले आणि तुम्हालाही भेट घालून द्या जिल्हाध्यक्षांची त्यांची वगैरे. हां, त्या विषय तसा होता. मी तुळ धाराशिवला येतो, धाराशिव.
म्हणा, मित्र वणव्यामध्ये गारव्या, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशास खा मित्र मध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनात का, मित्रवण मध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या का, मित्रवण मध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यास खा, मित्रवण मध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.